हे बघा, त्यासाठी दिवाळीला काळी म्हणणं योग्य नाही आहे. दीपावली हा सण एक हिंदू धर्मामधील महत्त्वाचा सणांचा राजा म्हटलं. आपण मदत करूया, शेतकऱ्यांना मदत करूया, सरकारकडे पाठपुरावा करूया, सरकार त्यांच्या परीने त्यांना मदत देत आहे, परंतु काळी दिवाळी म्हणणं मला तरी योग्य वाटत नाही. शेवटी पवारसाहेबांचा विषय आहे, मी काही त्याच्यावरती जास्त प्रतिक्रिया देणार नाही, पण दिवाळीला काळी म्हणू नये असं मला वाटतं.
पण मदत ज्या पद्धतीनं आश्वासन सरकारनं दिलेलं होतं ती मदत पोहोचत नाही असं त्यांचं म्हणणं आहे.
हे बघा, जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका आहेत, आता मदत चांगली मिळाली किंवा चांगली दिली असं कुठला विरोधी पक्ष म्हणू शकतो का? नाही म्हणू शकत. सरकार काय देतोय, तुम्ही काय दिलं याचाही विचार करा. आपण पण साधं असे तुमचा झोळी जरी हलवली तरी अर्ध्या महाराष्ट्राला पुरेल एवढं तुम्ही त्यांना देऊ शकता. आपण काय दिलं हे पण सांगा, आपल्या पक्षातर्फे काय दिलं हे पण सांगा. फक्त सरकारवर टीका काय करता, स्वतःची पण जबाबदारी आहे ना त्या पक्षाची. तुम्ही शेतकऱ्यांसाठी काय केलं तेही सांगा ना.
शरद पवारांची झोळी हलायची का?
सर, आज जर बघितलं तर.
एक मिनिट थांबा ना. शरद पवारांची झोळी हलवून अर्धा महाराष्ट्र हे होऊ शकतो असं तुम्हाला म्हणायचं का?
हे बघा, शेवटी काँग्रेसवाले, हे राष्ट्रवादीवाले इतके वर्ष, आणि आपण म्हणतो ना सम्राट म्हणतो त्यांना, साखर सम्राट, सहकार सम्राट, ह्या पदव्या कोणाच्या कोणाच्या नावासमोर आहेत? सगळ्या काँग्रेस राष्ट्रवादीच्या नेत्यांच्या समोर सम्राट म्हणून पदव्या आहेत. साखर सम्राट, सूतगिरणी सम्राट, वाईन सम्राट.
त्यातले अर्धे आता सत्तेत आले सर.
तर नाही तर कुठल्या शिवसेना भाजपाचा जो काही नेता आहे, ओरिजिनल आमचा कार्यकर्ता आहे, पदाधिकारी आहे, त्यांना कधी असं कोण सम्राट म्हणतं का? त्यामुळे अर्धी झोळी जरी यांनी अशी झटकली तरी शेतकऱ्यांना खूप काही मदत करू शकतात.
तुम्हाला अजितदादांवरती बोलायचं काय?
मी राष्ट्रवादी काँग्रेस यांच्या संदर्भात बोललेलो आहे, जे काळी दिवाळी बोललेले आहेत त्यांच्या संदर्भात बोललो आहे.
सर,
सर, तुमच्याकडे काही आकडे आहे का की इतक्या इतक्या शेतकऱ्यांना एवढी एवढी रक्कम पोहोचलेली आहे?
हे बघा, सरकार ज्या पद्धतीने जी मदत जाहीर केलेली आहे, जो पहिला हप्ता जाहीर केलेला आहे, आणखी सुद्धा सरकार केंद्र सरकारच्या मदतीने आणखी मदत सरकार देणार आहे.
भाजपमध्ये मेगा भरती सुरू झाली आहे स्थानिक स्वराज्य संस्था या पार्श्वभूमीवर. सोलापूरमध्ये 4 माजी आमदार जे आहेत भाजपमध्ये प्रवेश करणार आहेत. फडणवीस यांच्या बंगल्यावर रात्रीची गुप्त खलबल जी आहे सुरू झाली आहे. नेमकं जयकुमार गोरे जे आहेत त्यांनी भरती म्हणजे सुरू केली आहे. माजी नगरसेवक, माजी उपमहापौर या सगळ्यांचं काहीच दिग्गज नेत्यांबरोबर जे आहेत भाजपमध्ये ते वेध घालणार आहेत.
भाजपमध्ये मेगा भरती सुरू आहे, तुम्ही कालची बातमी पाहताय. नक्कीच युतीतला पक्ष आहे, आम्ही त्यांचं अभिनंदन करतो, पण तशीच भरती आमच्यामध्ये पण सुरू आहे. शिवसेनेमध्ये सुद्धा एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली खूप मोठ्या प्रमाणात लोक प्रवेश करतायत. म्हणजे युतीचे लोक चांगलं काम करतायत, युती या पक्षातले लोक चांगलं काम करतात, हे याचं उदाहरण आहे.
सर, ही निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर झालेली भरती आहे,
हे बघा, हात काय म्हणतात ना की
कारण भरती आली की वोटिंग होते सर.
हे बघा, पक्ष खूप लोकप्रिय असतो, जनमानसात स्थान असलं की पक्षामध्ये लोक येतात, निवडणुका असतात म्हणूनच येतात ना.
अंजली
Uddhav Thackeray
दमानिया आज ठाण्यामध्ये गेलेल्या होत्या, त्यांनी टीका केलेली आहे. ते म्हणतात की आनंद दिघेंचं ठाणं आता राहिलेलं नाही, त्या ठाण्याची दुर्दशा झालेली आहे.
मला काही कल्पना नाही, मी आज दिल्लीत आहे, मी माहिती घेतो आणि मग याचं उत्तर देतो.
सर, Uddhav Thackeray म्हणताय की शेतकऱ्यांना कर्जमुक्त केल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही. सोबत त्यांनी हे म्हटलंय की प्रत्येक शेतकऱ्याला न्याय मिळवून देण्यासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष जो आहे हा कटिबद्ध आहे. त्यांनी दिवाळीच्या निमित्ताने हे मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांना संबोधित करताना म्हटलंय आज.
काय म्हटलंय त्यांनी?
अन्यायग्रस्त शेतकऱ्यांवरती अन्याय दूर झाल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही.
ऑनलाईन बैठका बहुतेक घेतील त्या शेतकऱ्यांसाठी, ऑनलाईन मार्गदर्शन पण शेतकऱ्यांना करतील. त्यामुळे Uddhav Thackeray काय म्हणतात त्याच्यावरती मी काय प्रतिक्रिया देऊ?
आज Uddhav Thackeray रात्री मनसेच्या दीपोत्सव जो असतो दादरमध्ये शिवाजी पार्कात तिथे जात आहेत. उद्धव ठाकरेंच्या हस्ते मनसेच्या दीपोत्सवाचं आज उद्घाटन होत आहे.
चांगलं आहे ना, पण ते स्वतः जाणार आहेत का ऑनलाईन उद्घाटन करणार आहेत?
नाही, स्वतः जाणार आहेत ना सर, स्वतः जाणार आहेत.
हां, मग शुभेच्छा आहेत त्यांना, त्यांना ऑनलाईन उद्घाटनाची सवय आहे म्हणून म्हणतोय.
सर, कुठे ना कुठे आता सध्या आपण बघितलं तर असे नमो नावाने 10 अशा योजना जे आहेत ते बंद झाले आहेत, ज्याच्याने शिंदे यांना धक्का आहे का? कारण की त्यांच्या अंतर्गत जे आहेत.
हे बघा, राज्याच्या योजना आहेत, सरकारच्या योजना आहेत, त्या सुरू झाल्या होत्या. काही जर योजना बंद झाल्या असतील त्या ठिकाणी नवीन योजना सुरू झाल्या असतील. त्यामुळे शिंदेच्या योजना असं म्हणणं योग्य नाही आहे.
नाही, शिंदे मुख्यमंत्री असताना अनेक योजनांचं त्यांनी उद्घाटन केलं होतं. आज त्या सगळ्यात थंड बस्त्यात आहे.
हां,
याचा अर्थ ते मुख्यमंत्री पदावरून खाली आल्यामुळे ते बंद केला का?
लाडकी बहीण योजना जी शिंदे साहेबांनी सुरू केली त्याचं सुद्धा बोला ना तुम्ही.
सर, आनंदाचा
आनंदाचा शिधा बंद झाला सर.
अरे आत्ता त्याचं सुद्धा बोला तुम्ही की ती योजना तर आणखी जोरात सुरू आहे.
पण सर, 10 योजना, नमो महिला, नमो कामगार, नमो शेततळे, नमो गरीब, अशा किती कल्याणकरिता योजना जे आहेत ते बंद पडलेत. म्हणजे मग सुरू झाले आणि बंद पडल्या.
मग त्याच्यामध्ये नरेंद्र मोदी साहेबांच्या नावाने सुरू झालेल्या पण योजना आहेत.
हो, त्या नमो म्हणजे त्यांच्याच असतं.
सरकार काही प्लॅनिंग करत असेल, नियोजन करत असेल, सरकारी काम आहे. सरकारच्या कामा जो काही राज्य शासनाचं काही काम आहे, केंद्रीय काही योजना बंद झाल्या असतील वगैरे तर मला विचारलं तर त्याचं चांगलं उत्तर देईल मी.
ठीक.
Thank you sir, thank you. Visual ले लो, खत्म करो
सर, दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा द्या.
तुम्हा सगळ्यांना शुभेच्छा.
नाही, एक मिनिट, व्यवस्थित द्या ते.
अरे हां, मला वाटलं.
सर. आता.
दिवाळी सण मोठा, नाही आनंदाचा तोटा. सर्व सणांचा राजा म्हणून दिवाळी या सणाला आपण संबोधतो. या वर्षीच्या दिवाळीला मराठवाड्यातील अतिपावसाचं एक डाग आहे. मला एवढंच प्रत्येकाला म्हणायचं आहे, दिवाळी तर आपण प्रत्येकजण साजरा करणार, प्रत्येकाच्या घरात दिवाळी साजरी करणार, पण हा आनंद स्वतःसाठी एन्जॉय करताना ते मराठवाड्यातील जे शेतकरी आहेत त्यांनासुद्धा आपण काही ना काही हातभार लावला पाहिजे. आनंद हा आनंद देण्याने वाढत असतो. काही ना काही फुल ना फुलाची पाकळी मुख्यमंत्री सहाय्यता निधीला द्या, काही NGOs काम करतात त्यांना द्या, तुम्ही व्यक्तिशः द्या, परंतु आपल्या आनंदातील काही छोटासा भाग, खारीचा काही वाटा त्या पूरग्रस्त शेतकऱ्यांच्यासाठी तुम्ही द्या, तरच खऱ्या अर्थाने आनंदाची डोही आनंद तरंग आपण म्हणू शकू. आणि हा दीपावलीचा सण साजरा केल्यासारखं जे समाधान आपल्याला मिळेल ते फार वेगळं असेल. सर्व नागरिकांना माझ्याकडून आणि माझ्या पक्षाकडून दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा.
मोठा एल्गार सभेचं आयोजन केलेलं आहे. एकीकडे त्याच बीडमध्ये, अहिल्यानगरमध्ये मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचं नुकसान.
हे बघा, भुजबळ साहेबांच्या बाबतीत मी एवढंच म्हणेन, ते सरकारचा एक भाग आहे, सरकारचे मंत्री आहेत ते, सरकारने घेतलेला निर्णय आहे, सरकारच्या कॅबिनेटच्या मीटिंगला ते असतात आणि सरकारच्या निर्णयाच्या विरोधातच अशा पद्धतीने जर आंदोलन करत असतील तर ते चुकीचं आहे. त्यांनी सरकारला जर आपण त्या मंत्रिमंडळाचा भाग आहात, स्वतःची जबाबदारी आपण टाळू शकत नाही. महाराष्ट्रामधील वातावरण चांगल्या पद्धतीचं आहे, दीपावलीचा सण आहे, उगाचच OBC open हे कुठेही वाद वाढू नये याची जबाबदारी सरकारमधील मंत्र्यांची तर फार मोठ्या प्रमाणात असते. त्यामुळे सरकारी जबाबदारीप्रमाणे, मंत्र्यांच्या जबाबदारीप्रमाणे खूप मोठे मंत्री आहेत ते, खूप मोठं नेतृत्व आहे, परंतु आपण सरकारचा एक भाग आहात आणि मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी घेतलेल्या निर्णयाच्या विरुद्ध आवाज उठवणं किंवा बैठका घेणं हे मला तरी योग्य वाटत नाही.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.